एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाचा जोर आणखी तीव्र झाला आहे. त्यामुळे शेतकरी आता मान्सूनपूर्व शेतीच्या कामाला लागला आहे. खरीप हंगामातील पेरणीपूर्व शेतीची कामे शेतकरी उरकून घेत आहे. BULDHANA जिल्ह्यात शेतीच्या मशागतीच्या कामाला वेग धरला आहे. पूर्वी जमिनीची मशागत बैलजोडीने केली जात होती, मात्र विज्ञान युगामध्ये शेतीची मशागत ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जात आहे. त्यामुळे आता बैलांची संख्या कमी झालेली दिसून येत आहे. अगदी मोजक्या शेतकऱ्यांकडे बैलजोडी दिसून येत आहे. आता बरेच शेतकरी जमिनीची मशागत ट्रॅक्टरने करताना दिसून येत आहे. डिझेलचे भाव वाढल्यामुळे जमीन नांगरणीच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे. एकतर मालाला भाव मिळत नाही. गेल्या 4-5 दिवसांपासून पावसाचे वातावरण तयार होऊ लागले आहे. त्यामुळे शेतकरी आता खरीप हंगामाची तयारी करू लागला आहे. शेतीची नांगरणी बैलजोडीने किंवा ट्रॅक्टरद्वारे करताना दिसून येत आहे.
मी संजय काळवागे, शेतकरी नांद्राकोळी. माझ्याकडे 3 एकर जमीन आहे. आता शेताची नांगरणी झालेली आहे आणि खरीप हंगामासाठी आता परत तयारी करायची आहे. यावर्षी आम्हाला 2200 रुपये एकराप्रमाणे नागाटीचा खर्च आला. हा मागच्या वर्षाच्या तुलनेत यामध्ये भरपूर वाढ झालेली आहे. आणि आता पूर्व मशागतीसाठी परत कल्टिवेटर हे ते पूर्ण पीक लावणीपर्यंत अजून 1,500 ते 2,000 रुपये खर्च अपेक्षित आहे एकराप्रमाणे. 3 एकरासाठी 4-5 हजार रुपये ते सुद्धा आम्हाला लागणार आहे.